नमस्कार मित्रांनो, नव्वदच्या दशकातील अतिशय देखणी व सोज्वळ अभिनेत्री म्हणजेच निवेदिता सराफ. अशोक मामा व निवेदिता या दोघाही नवरा बायकोच्या जोडीने मराठी सृष्टीचा एक सुवर्ण काळ गाजवला आहे. कधी नाटक तर कधी चित्रपट तर कधी मालिका या तिहेरी माध्यमातून निवेदिता या कधी सासू तर कधी प्रेमळ आई तर कधी प्रेयसीची उत्तम भूमिका साकारल्या. त्यांना अनिकेत हा एकुलता एक मुलगा असून त्याने देखील काही नाटकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत व तो सध्या व्यावसायिक क्षेत्रात त्याचं करिअर आजमावत आहे. नुकतीच निवेदिता सराफ यांची आई बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. निवेदिता सराफ यांचा मुलगा हा लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा सोशल मीडियावर जोरदार रंगली आहे. त्यांची होणारी सून देखील कलाविश्वात सक्रिय आहे असे देखील म्हटलं जात आहे. मात्र ती अभिनेत्री कोण हे आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही निवेदिता सराफ यांच्या होणाऱ्या सुनेला पाहायला उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.